बातमी आहे Bhandara जिल्ह्यातनं. Bhandara जिल्ह्यामध्ये ranbhaji महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. नागरिकांना रानभाज्यांची ओळख व्हावी, आहारामधील महत्त्व आणि औषधी गुणधर्माविषयी जनजागृती व्हावी या उद्देशाने या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. रानभाज्यांच्या विक्रीमधनं शेतकरी गट, महिला बचत गटांना आर्थिक उत्पन्नाचं साधन निर्माण व्हावं यासाठी दरवर्षी आत्मा यंत्रणेद्वारे ranbhaji महोत्सवाचं आयोजन केलं जातं. विविध भाज्या आणि फळं यांचा यामध्ये समावेश आहे.
आज अ, ranbhaji महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर अ, नागरिकांना रानभाजीची म महत्त्व कळावे आणि त्याच्यामधले अस- असलेले औषधी गुणधर्म अ, त्याची जाण व्हावी, त्याकरिता विविध ठिकाणी विविध तालुक्यामध्ये रानभाजीचा कार्यक्रम आता आयोजित करण्यात येत आहे. आमच्या तालुक्यामध्ये रानभाजीमध्ये विविध रानभाज्या इथं आयोजित आलेल्या आहेत.
इथे भेट दिल्यानंतर मी बघितलं आहे, इथे विविध प्रकारच्या रानभाज्यांचं इथे प्रदर्शनी इथे सर्वांनी मांडलेली आहे आणि या रानभाज्या आपल्या शरीरासाठी, मी स्वतः एक डॉक्टर असल्यामुळे मला माहिती आहे की या रानभाज्या आपल्या सर्वांच्या शरीरासाठी, स्वास्थ्यासाठी खूप अति आवश्यक आहे. यांचं जर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये रोज आहारामध्ये सेवन केलं तर आपल्या स्वास्थ्यासाठी, आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, इम्युनिटी वाढवण्यासाठी, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी ह्या रानभाज्या अतिशय खूप गुणकारी काम करतात.